चाळीसगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीससाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया यंदा विक्रमी ठरली आहे शहरातील छत्तीस जागांसाठी अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असून लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी एकूण सात इच्छुकांकडून तब्बल नऊ अर्ज दाखल झाले आहेत यातील सर्वाधिक चर्चेत असलेली लढत म्हणजे प्रतिभा चव्हाण विरुद्ध पद्मजा देशमुख अशी थेट भिडत यंदा भाजपाविरुद्ध शहर विकास आघाडी असा थरारक रणसंग्राम पाहायला मिळणार आहे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी आजी माजी आमदारांच्या सौभाग्यवती येत असल्यामुळे केवळ चाळीस गावच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या लढतीकडे वेधले गेले आहे शहर विकास आघाडीच्या वतीने माजी आमदार स्वर्गीय राजीव देशमुख यांच्या पत्नी पद्मजा देशमुख तर भाजपा पक्षाकडून आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे यामुळे या दोन जमेच्या बाजूच्या उमेदवारांमध्ये रंगणारी शर्यत अधिकच चुरशीची बनली आहे तसेच नगरसेवक पदांसाठी तब्बल तीनशे पस्तीस उमेदवारी अर्ज दाखल झाले असून गेल्या काही निवडणुकात नोंद न झालेला उच्चांक यावर्षी गाठला आहे उमेदवार कार्यकर्ते आणि पक्षांच्या समर्थकांच्या उत्साहामुळे चाळीसगाव मध्ये निवडणुकीचे वातावरण तापले असून छाननी आणि अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर चित्र अधिक स्पष्ट होणार आहे आनंद इंडिया गागुर्ड़िया चाळीसगाव